राम राम मंडळी, मी सविता पाटील, Savitapatilahirani मा तुमनं स्वागत छे. तर आज सकाळी सकाळी दगा म्हणजे धावपळ चालू शे आणि आज शेत गहून्या कुरडया. तर त्या मी आणि दिनेश आम्ही दोघी जणी चिक गळी राहत होते. चिक दोन दिवस पहिलेच मी तयार कर ठेवला होता, पण तरी कुरड्या कारण रोज त्याला गळी लावा ना व्यवस्थित. आणि कुरडेसनी ऑर्डर येल होती, त्यामुळे आज कुरड्या चालू शेतीस. आणि त्या मी पूर्ण चेक गायली ना, कारण गहूना कोंडा थोडाफार त्यांना पडीत जास गायलवर बी, तर मी नवीन गळीली ना. आता इकडे चुलावर मी पाणी ठेवले गरम करायला आणि पाणी गरम होई जायले. आता त्यांना मग आपण मीठ टाकले, तरी त्या मी कपमा मीठ लिहिले. आणि मी गरम पाणी ना कुरड्या करानो, तर पाणी असं गरम होई जायले तर मग आता मीठ टाकी दिनं. आणि त्या मी आता चिक टाकीसनी घोट्यावर असे हलाई राहणू. आणि मी आज मशीनवर घेरणार आहे. चीक घट्ट व्हायना की लगेच मशीन फिरावा ना, तर देखा इकडे चीक घट्ट झाला नॉर्मल. आणि आता मशीनवर मी आता असं घेरेली राहणू. तर मशीनवर एक नंबर घेरायचास, थोडासा पातळ चीक त्यामुळे बंद चालू बंद चालू करीस आणि घेरणा पड राहणं. आणि इकडे जनरेटर चालू शे मशीन. चीक घट्ट झाला म्हणजे मग मशीनवर एकदम भारी घेरता येस. तर देखील आता चीक घट्ट जाया आणि एकच नंबर घेरे राहणं मशीनवरी. तर चीक आता मस्त तयार होई जायले. आणि चुलाले जाळ पण एकदम भारी चालू शे, धुगधुग मस्त. तर चीक घट्ट होई गया का, चीक तयार होई गया ते आपला. तर पातेल्याला जे चीक लागेल तो खुरपणीने परत त्याला व्यवस्थित क एकत्र करी लावाना आणि परत नवीन अजून मशीनवर फिरायला लावाना, म्हणजे त्यांना मग गठोळी वगैरे राहत नाही. साईडला जो चीक रास त्यांना मग गठोळी रास, तर तो पण एकत्र असा व्यवस्थित करी लावाना. तर चीक तयार जायला आपला. तर आता मी दोन मिनटं फक्त परातवर पराठी सनी असं वाफाडीले साधे आणि आता दोन मिनिटानंतर देखू आपण. तर चला दोन मिनटे झाले तसं ते चीक तयार जायले मस्त वाफमा शिजी जायले. आता आपण मस्त कुरड्या तयार करेली होते.
तर इकडे चम्मच लेली मी आणि ते सोऱ्या लेवाना आहे. तर देखा इकडे पितळी सोऱ्याशी आणि या सोऱ्यावर ते कुरड्या तयार कर लेवाना आहेत. तर चम्मचवरीच सोऱ्या भरी लेवाना. आणि चीक देखील एखादला पांढरं शुभ्र मस्त एकच नंबर चीक तयार होईल. आता आपण कुरड्या तयार करी लेऊ. तर देखील एक नंबर कुरडी तयार होईल मस्त, बिलकुल गठोई नाही काही नाही. कुरडे म्हणजे कुरडे तयार होईन आज. तर अशाच प्रकारे पूर्ण ते कुरड्या तयार कर लेवाने दिस. अजून मी एक वेळेस तुमले कुरड्या करी द्या काढस. आणि चीक गरम गरम शे तोपर्यंतच कुरड्या तयार कर लेवान्या. चीक जर थंडा होईना तर कुरडई पाडाले त्रास होस, म्हणून गरम गरमच चीकवर असे कुरडई तयार कर लेवानी. तर देखील एकच नंबर कुरडई तयार होईल मस्त, गठोई नाही काही नाही. तर कसा वाटणार आज ना व्हिडिओ कमेंट बॉक्समा नक्की सांगजात. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद. आणि आज ना कुरड्या कशा आहेत कमेंट बॉक्समा नक्कीच सांगा.